ए बिना अब्रुजे घरी काम लागतं, मी इथं आले की किती काढला खोडा सकाळपासून तो? हा हा किती काढला सांग बरं तू.
बिना बुर्जी म्हणजे काढला नाही दोन वेळी काढला खोडा दिसत नाही ना डोळ्यात का चटणी बिटणी पडली काय?
ही ही कडली अगं हिथनं सगळा मी एकट्यानं काढलाय खोडा, काल दिवसभर बसलो.
नाही नाही अख्खी बाग तुम्हीच काढली, अख्खी बागच तुम्ही काढली.
हा मग कोणी काढला? तू काल पण नव्हती, मग कोणी केलंय काम?
मी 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 काहीच केलं नाही, निवांत झोपली मी.
मग
तुमच्या आईनं बानं मला पलंग टाकला नाही.
तू सकाळी किती वाजता आली? साडे दहाला का अकराला आली तू?
मग
हा किती वळी व्हायला? पाच सहा वळी व्हायला पाहिजे त्या.
पाच सहा वळी काय मी काय माणूस आहे का राक्षी बिक्षी आहे एवढं वळी व्हायला?
मग कोण आहे?
आता उद्यापासून तर काहीच काम करत नाही. आज एवढं तर केलं ना, उद्या काहीच करत नाही.
तु तुझा बाप ये जागा इथं करायला काम.
तुम्हाला काय करायचं करा जावा.
मग
माझ्या बापाने जाय ना बरं सांग तुम्हाला.
मग कोणी करायचं?
माझ्या पुरतं बोलायचं, माझ्या बाच पर जायचं नाही अजिबात.
हा मग घरीचं बी नग, हिथं बी नग, बसती इथं निवांत इथं येऊन.
निवांत बसती.
हा
तुम्हाला काय करायचं करा, मी काहीच करत नाही. मी आता चालली, मी चालली हाय एवढं घरला चालली, कुठं जात नाही.
कशी करत नाही बघतो की तुला. कुठे जाते? घरला जाते घरला. थांबून सांग तुला मी आता.
नाही थांबत मी, जावा. तुम्हाला काय करायचं करा, जावा जावा. बस झालं तुमची नाटकं.
असं काय
सकाळ बोंबलं फिरून फिरून आलाय आलाय मी अंगा भांगाला सुद्धा बघितलं नाही, इथं सुद्धा टोपलं कसं दिसतंय.
तुला कुणी अडवलं होतं काय?
तशीच करते काम तरी पण अजून कालवा कालवा तुमचा उठलाय काय?
तुला कुणी अडवलं का? अगं लाज की जीवाला जरा लाज. सकाळी सात वाजता उठती तू.
काय लाज? सात वाजता मग तुम्ही किती वाजता उठताय?
हा मी किती सहाला इथं येऊन फवारून गेली आठला घरी.
होय, आणि मागाटचं काय कोणी बघायचं?
हा
उठलं की डोळा चोळत येत हे तर करताय ना, आम्ही काय करावं मग?
काय आहे तुला का चार माणसाचा स्वयंपाक आहे तुला, चार माणसाचा.
चार माणसं चार माणसाला दमट लागत नाही काय खायला?
मग काम आहे तर जरा उरकाव ग जरा.
उरका उग आम्हाला बी जीव आहे व.
हा नाही आता ताटलीच काम आणलंय तू.
नाही
ते राहू दे इथं माझी मी नेतो. ती राहिले राहिले तीन वळी काढते.
काय करत नाही, माझा हात मोडला नाही तर काढा ना तर झोपा उशाला घेऊन चालली मी घरात. आता काय व्हायचं ते उद्या बघूच एकदा.
बरं व्हाय ना तुला सांगतोय.
चाल जाते आता माझ्या आई.
एवढी एवढी ताट आहे का तू?
हा एवढी ताट तुम्हाला बघायचंच आहे ना? हा बघायचं आता तुम्हाला कसं ती चालली बघा. आता तुम्हाला काय करायचं करा.
अगं थांब म्हणतो तुला, एकट्याला होत नाही.
नाही मी थांबत नसते. काढा नाही तर घेऊन झोपा उशाला. बस झालं.
दगड घालीन ना तुला आता, दगड घालीन.
मी काढत होते कसं तर माझ्या बापा तर चाललाय दगड घाला ना तर काय करायचं का?
थांब म्हणतोय तुला, थांब म्हणतोय का
नाही मी थांबत.
तू? चलच घरी, तुला दाखवतो नमुना कसं काय.
काय दाखवता?
चलच घरी तू, जाच तू पुढं,
हे तर दाखवा की रानात काय वाटतंय का तुम्हाला?
जा तू गप जा.
काय जा चला चला, काय भीती काय?
चलच आलो मी. हम्म होऊ दे आता भांडण तुझं.
हा हो द्या हो द्या, बघू काय करता येतं.
चलच तू घरी आता.
चला की चला, मी भीती भीती काय?
हा
हा.
जा, आलोच आलोच मी, जा.